नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे संध्याकाळी आता रूममध्ये मीरा सत्याबद्दल विचार करत असते. काय बी करून मला लवकरात लवकर पैसे जमा करावे लागतील आणि यांना बेल मिळवून द्यावी लागेल. पण एवढे पैसे मी कुठनं जमा करू, काय करू, याचा विचार आता मीरा करत असतानाच तिला आता जेलमधल्या सत्याचा चेहरा आठवतो. सत्या मात्र खूपच तिकडे रडत असतो, त्याला खूपच वाईट वाटत असतं. त्यामुळे काय बी करून मला यांना लवकरात लवकर घरी आणायचे, पण मी कसे पैसे जमा करू? तेवढ्यात मीराला आठवतं की आईकडे काही एक्स्ट्रा ऑर्डर असतील तर आई मला नक्की सांगेल आणि मग मी त्या ऑर्डर पूर्ण करून मला पैसे जमवता येऊ शकतात. असा विचार करत असतानाच आता मीराला तिच्या आईचा फोन आलेला असतो. मीरा पटकन फोन उचलते. त्याच वेळेस आता मीराची आई म्हणू लागते, अगं मीरा, हे सगळं काय चालू आहे? अगं सत्यजितराव कुठे? आणि एवढं समदं घडून गेलं तरी तुम्हाला काय बी बोलली नाही. अगं एका शब्दाने तुला तुझ्या आईला सांगावं असं वाटलं नाही का? हे बघ, सत्यजित रावांना लवकरात लवकर सोडव गं मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, आई अगं तुला वाटत नाही का माझी धडपड चालू असेल की नाही? मी यांना सोडवण्यासाठी काय बी करू शकते काही, तू काळजी करू नको. यांच्या चांगुलपणाचा फायदा घेऊन ना कोणीतरी यांना फसवलंय गं आणि बघ कसं अडकवलंय. पण आई तू टेन्शन घेऊ नको, मी जग इकडचं तिकडं करेन पण यांना लवकरात लवकर जेलमधनं बाहेर काढेन. त्यावर लगेच मीराची आई म्हणू लागते, खरंच गं सत्यजितराव खूप चांगले आहेत. आणि हे बघ मीरा, तुला जर पैशांची गरज असेल ना तर तसं बोल, माझ्याकडे एक सोन्याची बांगडी, मी ती बांगडी देते, तू ती बांगडी गहाण टाक आणि सत्यजित रावांना लवकरात लवकर सोडव. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, नाही गं आई, तुझ्या बांगडीची गरज नाही आहे, तसे पैसे आहेत माझ्याकडे, पण जर आणखीन काही पैसे लागले तर तुझ्याकडे जे एक्स्ट्रा ऑर्डरचे कामं येतील ना ते कामं देऊन टाक मला, मी करेन ते काम, म्हणजे पैसे येतील माझ्याकडे. त्यावर लगेच मीराची आई म्हणू लागते, अगं मीरा, आता लग्नसराई संपली ना, त्यामुळे आता सध्या कामच नाही आहेत गं, मग आता एक्स्ट्राची ऑर्डर येतच नाही, आता जरा अवघडच चालू आहे ना. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, बरं बरं चालेल आई, नसतील कामं तर जाऊ दे, तसे माझ्याकडे पैसे आहेत. असे आता मीराने खोटं सांगितलेलं असतं, कारण आपल्या आईला टेन्शन येऊ नये, तिने काही विचार करू नये म्हणून. त्यावर लगेच मीराची आई म्हणू लागते, बरं ठीक आहे, जर तुला काही गरज लागली तर मला फोन नक्की करा मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो, असे म्हणून आता मीरा फोन ठेवते. आता लगेच मीरा मनाशीच म्हणू लागते, आईकडे तर एक्स्ट्राची कामही नाही आहेत, पण तिची बांगडी कशी आणू शकते मी? नाही नाही नाही, आईकडे काय मागू शकत नाही मी, त्यामुळे ना मलाच काहीतरी करावं लागेल, पण मी काय करू असा विचार करत आता इकडे रात्रीची सकाळ झालेली असते. आता सकाळी सकाळी मीरा मात्र आता सत्या ज्या ठिकाणी काम करत होता ना त्या ठिकाणी आलेली असते. तिथे विजय दादा असतात. तेव्हा मीरा त्यांना विचारू लागते, दादा अहो तुम्हाला माहिती आहे ना मी सत्यजित गायकवाड यांची बायको आहे, माझे मिस्टर इकडे काम करायचे, ते जे काम करत होते ते काम मला करायचे, मला मिळेल का ते काम? त्यावर लगेच विजयदादा म्हणू लागतात, अगं वहिनी मी तुला ओळखत नाही असं थोडंच आहे, मला माहिती तू सत्याची बायको आहे.
अगं पण सत्यजित जे काम करत होता ते काम खूप अवघड आहे, तुला जमणार नाही ते. त्यावर मीरा म्हणू लागते, असं कसं होऊ शकतं दादा, मी कुठलंही काम करायला तयार आहे, मला पैशांची गरज आहे, त्यामुळे प्लीज दादा असं नाही म्हणू नका, मला खरंच काम द्या ना. त्यावर लगेच दादा म्हणू लागतात, ठीक आहे मीरा, मी तुला काम देतो, पण बघ एकदा अजून विचार कर, एकदा हो म्हणशील आणि नंतर तुला पश्चाताप येईल, त्यामुळे अजूनही विचार करून सांग. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही विजय दादा, माझा विचार झाला आहे आणि हे जे काम करत होते ते काम मी करणार. तेव्हा लगेच आता विजयदादा म्हणू लागतात, हो का मीरा, मग चल मी तुला तुझं काम दाखवतो. आता लगेच विजयदादा इकडे मीराला गाड्यांजवळ घेऊन आले असतात. सत्या ज्या ठिकाणी गाड्या पुसायचा त्याच ठिकाणी आता मीरा ही काम करण्यासाठी आलेली असते. तेव्हा लगेच ते दादा मीराला म्हणू लागतात, हे बघ मीरा वहिनी, तुला या दोन गाड्या पुसून चकाचक साफ करायच्या आहे, ते पण लवकरात लवकर, जमेल का तुला पण? त्यावर मीरा म्हणू लागते, हो हो, कुठलंही काम या मीराला जमतंच आणि मी जमूनच घेणार. असे म्हणून आता लगेच बादलीत पाणी आणि कापड घेऊन मीरा त्या गाडीजवळ येते. मीराला लगेच काही क्षण आठवतात जेव्हा सत्या आता गुपचूप घरातल्यांना काही न सांगता इकडे रात्री पहाटेच गाड्या पुसण्यासाठी यायचा. एक दिवस असंच मीराने त्याचा पाठलाग केलेला असतो आणि सत्याला पकडलेलं असतं. तेव्हा मीरा सत्याला म्हणू लागते, हे सगळं काम करता म्हणूनच तुम्हाला रात्रीच्याला ताप आला होता ना. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, अगं काम कुठलंही छोटं किंवा मोठं नसतं. माझ्या बापाने मला नेहमी शिकवलंय, काम फक्त हे मनापासनं करायचं असतं, ते लहान असो किंवा मोठं असो याच्याशी काय बी मतलब नसतो. आणि धूमकेतू, अगं माणसाच्या आयुष्यात कधी सुखाचे दिवस येतात तर कधी दुःखाचे. आता हे दिवस आलेत म्हणून मला हे काम करावं लागतंय, पण हे बघ, हे काम करून आपल्या आयुष्यात नक्की सुख येणार आणि मग जेव्हा आपल्या आयुष्यात सुख येईल ना तेव्हा आपल्याला या कामाची आठवण नक्की येईल धूमकेतू. असे म्हणून आता मीराला आता ते सगळे क्षण आठवताच मीराच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, तुम्ही आपलं घर वाचवण्यासाठी एवढी धडपड केली, एवढी मेहनत केली, असली कष्टाची कामं केली, त्यामुळे आता मी बी तुम्हाला सोडवण्यासाठी ही कामं करणार आणि पैसे जमवणार. असे म्हणून मीराने आता बादली आणि कापड घेऊन गाडी पुसायला सुरुवात केलेली असते. त्याच वेळेस आता इकडे मार्केटमधनं देविका आता घरी निघालेली असते. त्याच वेळेस आता मीरा इथे गाडी पुसताना बघताच देविकाला तर धक्काच बसतो. देविकाला तर खूपच आनंद होतो. अरे बापरे, ही मीरा इकडे त्या सत्यावानी गाडी पुसण्याचं काम करते. आता देविका पटकन तिथे एक स्टॉल असतो, त्या स्टॉलच्या पाठीमागे लपून आता डोकावून मीराकडे बघत असते. मीरा इकडे गाडी पुसण्यात मग्न झालेली असते. मीराने खूप छान अशी सुंदर चकाचक गाडी पुसलेली असते. तेवढ्यात लगेच आता देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, काय सॉलिड न्यूज आहे, पटकन ही बातमी मला आईंना सांगावी लागेल, आईंना किती आनंद होईल ना. नाही नाही, मी एक काम करते, फोन करण्याऐवजी ना आधी व्हिडिओ काढते आणि पटकन आईंना पाठवते, असे म्हणून देविका आता गुपचूप त्या स्टॉलच्या पाठीमागे लपून आता मीराचा गाडी पुसण्याचा व्हिडिओ काढत असते. आता मात्र व्हिडिओ काढताच देविका पटकन तो व्हिडिओ निरूपाला सेंड करते आणि खूपच हसू लागते आणि लागते, आई आता एकदा का हा तुम्ही व्हिडिओ बघितला ना की मज्जाच मज्जा येणार आहे. असे म्हणून आता लगेच देविका डोकावून मीराकडे बघत असते. मीराची आता गाडी पुसून झालेली असते. आता स्वच्छ गाडी पुसून होताच मीरा आपल्या पिशवीत काही झेंडूचे फुलं असतात ना, ती फुलं काढते आणि गाडीला आता सकाळी सकाळी 2-3 फुलं समोर ठेवते आणि आता दर्शन घेते, कारण मीराने पहिल्याच दिवशी कामाला सुरुवात केलेली असते ना. त्याच वेळेस आता विजयदादा आणि ते गाडीवाले जे मालक असतात ते येतात. आता मात्र गाडी आपली एवढी चकाचक झालेली बघताच ते मालक खूपच खुश होतात आणि म्हणू लागतात, अरे बापरे, आज तर गाडी एक नंबर झाली. त्यावर लगेच विजयदादा म्हणू लागतात, मग ही गाडी आमच्या मीरा वहिनीने साफ केली ना, म्हणून एवढी चकाचक दिसते ती. त्यावर लगेच ते मालक म्हणू लागतात, आणि यात अरे बापरे झेंडूचे फुलं पण ठेवले, खूप छान हा, खूप भारी दिसतात झेंडूचे फुलं, ताजी ताजी मस्त. तेव्हा लगेच आता विजयदादा म्हणू लागतात, हे सगळं काम आमच्या वहिनीचं आहे. त्यावर लगेच ते मालक आता पटकन 100 रुपये काढतात आणि विजयदादांच्या हातात देतात आणि आता ती झेंडूची फुलं हातात घेऊन आपल्या गाडीत जी गणपती बाप्पाची मूर्ती असते ना त्या गाडीत ठेवतात आणि तिकडनं ते मालक गाडी घेऊन निघालेले असतात. तेव्हा लगेच आता विजयदादा मीरा वहिनीला म्हणू लागतात, मीरा वहिनी अगं आजपर्यंत मला सत्यजितला कुणालाच ही आयडिया सुचली नाही, अशी गाडी स्वच्छ झाल्यानंतर मस्त झेंडूची फुलं ठेवायची. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, दादा अहो आपलं काम झाल्यानंतर अगदी मनापासून देवाचे आभार मानायला पाहिजे की नाही, म्हणूनच मी ही फुलं ठेवली. त्यावर लगेच आता विजयदादा आपल्या खिशातनं 100 रुपये काढतात आणि मीराच्या हातात देत म्हणू लागतात, धर मीरा वहिनी तुझी ही पहिली कमाई. तेव्हा मीरा मात्र ते पैसे घेते आणि लगेच आता आपल्या डोळ्यांना लावते आणि म्हणू लागते, thank you विजयदादा, तुम्ही मला काम दिलं म्हणून आज माझ्याकडे पैसे आलेत. त्यावर लगेच आता विजयदादा म्हणू लागतात, अगं मीरा तू हे काम अगदी मनापासून करायला तयार झाली ना, म्हणून तुला हे तुझ्या कष्टाचे पैसे मिळालेत. तेव्हा मीरा म्हणू लागते, विजयदादा अहो कुठलंही काम अगदी मनापासून करायचं असतं. हे बघा कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं, आपलं काम अगदी आपण मनापासून केलं ना तर कोणी बी त्या कामाबद्दल आपल्याला काय बी बोलू शकत नाही आहे. तर इकडे घरी आता निरूपाने तो व्हिडिओ बघितलेला असतो. निरूपा मात्र खूपच भडकते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, कसली बाई आहे ही, असली कामं कुठली बाई करते का, हिने ना अशी लाज वेशीवरती टांगली, सोडणार नाही मी हिला. आता मात्र इकडे लगेच मीरा विजयदादांना म्हणू लागते, हे बघा कुठलंही काम करण्यात लाज वाटली नाही पाहिजे, काम कसं 100% अगदी मनापासून चांगलं झालं पाहिजे, मग त्या कामात कुठलाही मान अपमान असा नसतोच. आपल्या कामाला आपण मानाने जर समोर ठेवून ते केलं ना तर कोणीच अपमान करू शकत नाही आपला. त्यावर लगेच इकडे निरूपा म्हणू लागते, मान अपमान हे काही कळतच नाही या बिंडोकला. अगं हे असं काम करून ना हिने सगळीकडे आपली चव घातली. असं गाडी पुसण्याचं काम कोणी करतं का? हिचा तो पनोती नवरा तोही हेच काम करत होता आणि त्याच्या पायावर पाय देऊन आता ही फुलवाली गाडी पुसण्याचं काम करायला लागली. नाही नाही नाही, सोडणार नाही मी हिला. तर इकडे मीरा आता विजयदादांना म्हणू लागते, हे बघा दादा, मला पैशांची गरज होती म्हणून मी हे काम करायला तयार झाले, पण मला या कामात लहान मोठेपणा कुठलाही वाटत नाही. मी अगदी माझ्या मनापासनं प्रेमानं हे सगळं काम करायला तयार झाले. त्यामुळे कोण काय म्हणेल काय नाही याचा मी विचारच केला नाही. तर इकडे निरूपा घरी मत असते, येऊ दे आता या फुलवालीला, आज तर हिला घरातच घेणार नाही. हिने ना लाज वेशीला टांगली आपली, एवढी चव घातली ना गायकवाडांची. नाही नाही नाही, आता बास, आता या फुलवालीला मी सोडणार नाही असे म्हणून आता निरूपा मात्र खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस इकडे आता विजयदादा मीराला म्हणू लागतात, बरं मीरा चल आता तू जशी पहिली गाडी स्वच्छ केली ना तशीच आता जोमानेच तुला दुसरी गाडी स्वच्छ करायची बरं का. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, विजयदादा तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी अगदी काम चोखपणे आणि मनापासूनच करणार आहे असे म्हणून आता मीरा लगेच आता दुसरी गाडी पुसण्यालाही सुरुवात करते. मीराचं काम झाल्यानंतर आता इकडे मीरा ऑर्डर देऊन घरी निघालेली असते. तर आता घरी येताच मीरा तर दरवाजात आलेली असतानाच निरूपा मात्र खूपच भडकलेली असते. कधी एकदा ही मीरा घरी येईल आणि मी तिला असं बोल लावेल असं तिला झालेलं असतं. आता मीरा आतमध्ये पाऊल टाकणार तेच निरूपा जोरात ओरडते, ए आतमध्ये यायचं नाही हं, तिकडेच थांब. आता लगेच मीरा तर निरूपाकडेच बघू लागते. तेव्हा निरूपा आता दरवाजात येते आणि म्हणू लागते, काय गे लाज वेशीवर टांगून आली, तुला लाज नाही वाटली? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, काय बोलताय सासूबाई, अहो मी असं काय केलंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं काय केलंय? अगं लाज नाही वाटत बाहेर असे धंदे करायला तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, पण काय झालंय सासूबाई? त्यावर लगेच निरूपा आपल्या मोबाईलमध्ये जो व्हिडिओ असतो ना तो व्हिडिओ आता मीराला दाखवू लागते आणि म्हणू लागते, बघ बघ, अगं असं गाड्या पुसण्याचं काम कोणी करतं का? अगं तुझा पनोती नवरा हे काम करत होता भिकाऱ्यासारखं आणि तूही तेच करते. पण आता बासा, आता बास, आता मी तुला या घरात घेणार नाही. तुला हे कामं करायचेत ना मग आमच्या फॅमिलीत राहायचं नाही, आमच्या घरात हे असलं काम करणाऱ्या लोकांना जागा मी देणार नाही, त्यामुळे लगेच इकडनं निघायचं, चल निघ असे म्हणून आता लगेच निरूपा पटकन मीराच्या तोंडावरती दरवाजा बंद करून घेते. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो असं काय करताय, दरवाजा उघडा ना सासूबाई, मला आतमध्ये घ्या, अहो हे जे काय केलंय त्यात चुकीचं काय सासूबाई? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, तुझ्या या गाडी पुसण्याच्या कामामुळे ना आमची बाहेर कुठेही इज्जत राहणार नाही. अगं माझ्या पंकजच्या ऑफिसमधले कोणी लोकांनी तुला बघितलं तर काय विचार करतील ते? अगं तुझं काही टेटस नाही आहे म्हणून तू कुठलीही कामं करशील आणि आमची चव घालशील, ते अजिबात चालणार नाही या. तर इकडे मीरा आता जोरजोरात दरवाजा वाजवत असते आणि मला लागते, सासूबाई अहो हे सगळं मी यांना सोडवण्यासाठी करत होते, माझ्याकडे कुठलंही काम नव्हतं आणि पैसे कसे जमवणार होते मी, म्हणून मी ही सगळी कामं करत होते. सासूबाई यात काही चुकीचं नाही आहे, काम ते काम असतं सासूबाई, प्लीज असं नका करू, दरवाजा उघडा, मला निदान आत तर येऊ द्या, मग बोलूया आपण. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना तुला या घरात जागा मिळणार नाही, लगेच इकडनं निघायचा. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई कुठे जाऊ मी, सांगा ना तुम्ही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं तुझा तो पनोती नवरा तो जेलमध्ये गेला ना, मग तूही तशी जा ना कुठेतरी, जा निघ, इकडे तुला जागा मिळणार नाही. आता मीरा मात्र रडत असते, जोरजोरात दरवाजा वाजवत असते. तर इकडे निरूपा आता तिला खडसावून सांगते, काय बी झालं तरी आज मी हा दरवाजा उघडणार नाही, तुला आज मी घरात घेणार नाही म्हणजे नाही, तुला माझ्या या घरात जागा नाही आहे. तेवढं आता हॉलमध्ये सुधाकर भाऊ येतात. आता सुधाकर भाऊ लगेच निरूपाला म्हणू लागतात, अगं निरूपा कोणीतरी एवढं दरवाजा ठोठावतंय तरी तू दरवाजा का उघडत नाहीये निरूपा? तेव्हा लगेच निरूपा हसतच म्हणू लागते, आवाज येतोय ना, ठोठवण्याचा आवाज येतोय ना तुम्हाला, मग तो दरवाजा जरी ठोठवत असलं ना कोणी तरी मी दरवाजा उघडणार नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, म्हणजे काय म्हणायचं निरूपा? त्यावर निरूपा म्हणू लागते, हो कितीही दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला तरी मी दरवाजा उघडून तिला घरात घेणार नाही म्हणजे नाही. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, म्हणजे निरूपा तू मीराला घराबाहेर काढलंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो आपल्या घराची लाज ना बाहेर वेशीला टांगून आली तुमची ती मीरा, सारखे तिचे गुणगान गात असतात ना, पण तिच्यामुळे ना आपल्या गायकवाड फॅमिलीची सगळी चव गेली, त्यामुळे त्या फुलवालीला मी आज घरात घेणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा असं का करतेस? अगं आधीच ती पोरगी या घरासाठी खूप काही करते निरूपा, आणि तिला सत्यजितला सोडवायचे आणि त्यात तू तिला असा त्रास देऊ नको निरूपा. अगं तुझ्या या सगळ्या त्रासामुळे तिचं आयुष्य खराब होऊन जाईल. निरूपा दरवाजा उघड आणि तिला आतमध्ये घे. त्यावर निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना तुम्हाला मी तिला आतमध्ये घेणार नाही म्हणजे नाही, काय बी झालं तरी आतमध्ये घेणार नाही, या असल्या लोकांना माझ्या घरात जागा नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, असं काय केलंय तिने निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, थांबा तुम्हाला बघायचंय तुमच्या या लाडक्या सुनेने काय प्रताप केले, बाहेर आपली किती चव घातली बघायचंय, थांबा दाखवतेच. असे म्हणून आता निरूपा पटकन आपल्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ लावते आणि सुधाकर भाऊंना दाखवते. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊंना मात्र मीराचा गर्व वाटतो. खरंच मीराने सत्यजितसारखं काम लहान मोठं न समजता कामाला सुरुवात केली. सत्यजितला बाहेर काढण्यासाठी मीराची धडपड बघताच आता लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा दरवाजा उघड आणि मीराला आतमध्ये घे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जमणार नाही, मी तिला आतमध्ये घेणार नाही. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं त्या दिवशी मी जेव्हा तुम्हाला घराबाहेर काढलं होतं ना तेव्हा याच मीराने तुम्हाला घरात घेण्यासाठी अट्टहास धरला होता आणि तिच्यामुळेच मी तुम्हाला घरात घेतलं होतं आणि आज तू तिलाच घराबाहेर काढले निरूपा. नाही नाही नाही, आता बास निरूपा, असे म्हणून आता सुधाकर भाऊ निरूपाचा हात पकडतात आणि तिला बाजूला ढकलतात आणि पटकन दरवाजा उघडतात. तेव्हा मीरा आतमध्ये येणार तेच निरूपा आडवी होते आणि मला लागते, फुलवाली, दरवाजा जरी उघडला असला तरी मी तुला या घरात येऊ देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं का तिच्या आयुष्यात एवढी संकटं निर्माण करती? अगं सत्यजितला जेलमधनं सोडवण्यासाठी हे सगळं करती ती. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, काय गरज आहे त्या पनोतीला जेलमधनं सोडायची, सोडू द्या ना त्याला तिकडे जेलमध्ये. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलतेस तू, तोंड आवर, उगच तोंडाला येईल ते बोलू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय चुकीचं बोलले मी? तो पनोती गुन्हेगार होता, गुन्हेगार आहे आणि गुन्हेगारच राहणार आहे आणि त्याने लहानपणी जे केलं आहे ना त्यामुळे ना तो त्याच वाटेला जाणार. बरोबर ज्याचं त्याचं कर्म ज्याला त्याला तिकडेच नेतं, म्हणूनच त्याला आज जेलमध्ये जावं लागलं. लहानपणी तेच भोगलं आहे त्याने ना, मग त्याला सवय झाली या सगळ्याची, मग सडू द्या ना तिकडे, सडला काय मेला काय आपल्याला काय जातंय. आता सुधाकर भाऊंना मात्र खूपच राग येतो. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा तोंड आवर, उगाच नको ते बोलू नको. आता मात्र मीराला खूपच राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाद झालं सासूबाई, अहो किती वाईट बोलाल यांच्याविषयी, असं काय केलं आहे ज्यामुळे तुम्ही एक आई असून त्यांच्याशी असं वागता? अहो एखादी आई कधीही आपल्या मुलाशी असं वागत नाही, पण तुम्ही तर एखाद्या सावत्र आईलाही लाजवाल असं वागता यांच्याशी, असं काय केलं यांनी? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं त्याच्या भूतकाळात यांनी जे केलं आहे ना ते मी कधीही विसरू शकत नाही हां, त्यामुळे त्या पनोतीला मी कधीही माफ करणार नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, असं काय झालं आहे त्यांच्या भूतकाळात, सांगा ना, असं काय केलं आहे ज्यामुळे तुम्ही आजपर्यंत यांचा एवढा तिरस्कार करताय? तेव्हा लगेच निरूपा आता मीराला म्हणू लागते, ऐकायचं आहे तुला, तुला ऐकायचं आहे तुझ्या पनोती नवऱ्याने काय केले भूतकाळात? अगं तू जर ऐकलं ना तू पण त्या पनोती नवऱ्याला सोडून जाशील, लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही नाही सांगाच आता, आता मला जाणूनच घ्यायचं आहे नेमकं यांच्या हातनं असं काय घडलं होतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं त्याने असं काहीतरी केलं आहे ज्यामुळे 18 वर्षे जेलमध्ये सडला तो आणि तिकडनं आल्यानंतर कायमचा पनोती झाला आहे आणि आताही तो आयुष्यभर जेलमध्ये सडणार आणि तिकडेच मरणार. आता लगेच मीराला मात्र खूपच वाईट वाटतं.
तेव्हा मीरा मला ते बाद झालं सासूबाई, अहो एक आई असून असा शाप देताना तुम्हाला लाज नाही वाटत? आता बास, आता मी एक शब्दही यांच्याबद्दल ऐकून घेणार नाही. तुम्ही मला जे काय बोलला ते मी गुपचूप ऐकून घेतलं. मला तुम्ही काही बोलू शकता, पण माझ्या नवऱ्याबद्दल मी एक शब्दही ऐकून घेणार नाही. कारण यांचा चांगुलपणा, यांचा खरेपणा मला माहिती आहे. हे कुठलंही चुकीचं काम करू शकत नाही आणि आजही यांना कोणीतरी अडकवलं आहे. यांनी काय बी केलं नाही सासूबाई. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तुला ऐकायचं आहे मग त्याचा भूतकाळ, मग ऐक तुझ्या पनोती नवऱ्याने काय केलं होतं, ऐक ऐक. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा कशाला उगाच जुन्या गोष्टी उकरून काढते, हे बघ सगळं बंद कर हे सगळं. त्यावर निरूपा म्हणू लागते, अहो त्या पनोतीच्या बायकोला ऐकायचं आहे त्याचा भूतकाळ, मग ऐकू द्या की आणि येऊ द्या की जुन्या गोष्टी समोर, तिलाही कळेल तिचा नवरा कसा आहे ते. आता मीरा म्हणू लागते कळायलाच पाहिजे, सांगा आता नेमकं काय झालं होतं. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे निरूपा आता सत्याचा भूतकाळ मीराला सांगू लागते. कसं लहानपणी सत्याने गाडी चालू केलेली असतानाच एका मुलाचा मृत्यू झालेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्याने इकडे गाडी चालू केली आणि तिकडे तो मुलगा ढगात गेला आणि तुझा हा पनोती नवरा 18 वर्षापर्यंत जेलमध्ये सडला. आता मात्र मीराला तर धक्काच बसतो, नाही नाही यांच्या हातनं अशी मोठी चूक कधीही होणार नाही, हे असं कधीही कुणाचा जीव घेऊ शकत नाही. बाबा सांगा मला खरं काय झालं होतं बाबा. आता मात्र सुधाकर भाऊ काही न बोलता गप्प बसले असतात. पण मात्र सत्यजित तेव्हाही निर्दोष कसा होता हे मीरा कसं सिद्ध करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.